चेहऱ्यावरती येणाऱ्या पिंपल्समुळे तुम्हीसुद्धा खूप त्रासले आहात का? तर डॉक्टरांनी सुचवलेलं चेहऱ्याच्या पिंपल्ससाठी खूप छान असणारं आणि खूप फास्ट रिझल्ट देणारं AcneStar gel ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण माहिती घेणार आहोत AcneStar जेलची, ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे क्लिंडामायसिन 1% आणि निकोटिनामाइड हे 3%. तर हे दोन मेडिसिन्सचं असं कॉम्बिनेशन आहे. युजेस, क्लिंडामायसिन हे पिंपल्सला कारणीभूत असणारे जे बॅक्टेरिया असतात त्यांची ग्रोथ थांबवते, त्यामुळे पिंपल्स कमी येतात. त्याचप्रकारे पिंपल्सचे डाग पडू देत नाही, स्कार्ससुद्धा पडू देत नाही आणि जे पिंपल्सच्या आधीचे डाग असतील तर ते हलके करायलासुद्धा मदत करतं. निकोटामाइड हे त्वचेवरती जे अतिरिक्त तेल असतं त्या तेलाचं उत्पादन नियंत्रणामध्ये करतं, ज्याला आपण सीबेम म्हणतो. सीबेम कंट्रोलमध्ये करतं, त्यामुळे त्वचेची जी छिद्रे असतात ती बंद होत नाहीत आणि ब्लॅकेट आणि व्हाईटेडसुद्धा कमी येतात. एखाद्या सोपची किंवा क्रीमची जर ॲलर्जी झाली आपल्याला तर जे बारीक बारीक धोदर येतो, बारीक बारीक असे पिंपल्स येतात, ज्याला ब्रेकआउट्स असं म्हणतो, ते सुद्धा कमी करायला मदत करतं. एकंदरीत चेहऱ्यावरील बरेचसे पिंपल्सशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात ते कमी करायला मदत करतं आणि त्वचा मऊ आणि तजेलदार असं बनवतं. तर आता आपण बघूया की हे कसं काम करतं. क्लिंडामायसिन हे एक अँटीबायोटिक आहे जे पिंपल्सला कारणीभूत असणारे बॅक्टेरिया असतं त्याचा सर्वनाश करतं आणि त्यामुळे पिंपल्स कमी येतात. तर निकोटिनामाइड हे एक व्हिटॅमिन B3 आहे जे त्वचेवरील अतिरिक्त तेलाचं उत्पादन कमी करतं, ज्याच्यामुळे पोर्सची छिद्रे जी असतात ती ब्लॉक होत नाहीत. त्याचप्रकारे हे त्वचा मऊ, तजेलदार आणि हायड्रेटेड त्वचेचा ओलावा टिकवून ठेवायला मदत करतं. पिंपल्समुळे येणारा जो लालसरपणा असतो आणि सूज येते तर ती कमी करायला सुद्धा मदत करते. आता आपण बघूया की हे कसं लावायचं आहे. हात आणि चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ कोरडा करायचा, थोडीशी अमाऊंट जेलची घ्यायची, ज्या ठिकाणी पिंपल्स असतील तेवढ्याच ठिकाणी ते लावायचं. तुम्ही हे क्रीम हे जेल दिवसातून 2 वेळा लावू शकता, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी लावल्यानंतर थोडा वेळ सुकवून त्याच्यावरती पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर वगैरे असेल हे लावून तुम्ही ऑफिसला वगैरे जाऊ शकता. आणि संध्याकाळी चेहरा स्वच्छ धुवून जेल लावून ते 1 ते 2 तास सुद्धा ठेवू शकता आणि जर तुमच्या त्वचेला व्यवस्थित सूट झालं तर तुम्ही रात्रभरही जेल ठेवू शकता. ज्या लेडीज प्रेग्नेंट आहेत किंवा ब्रेस्टफीडिंग करतायत तर त्यांनी हे जेल वापरू नये आणि तशी गरज वाटलीच तर तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी वाटली किंवा स्किनमध्ये रेडनेस वगैरे जाणवला तर तुम्ही जेल वापरणं थांबवा आणि तुमच्या डॉक्टरांशी संपर्क करा.
क्लिंडामायसिन हे एक अँटीबायोटिक आहे, त्याच्यामुळे एकदा चेहऱ्यावरती तुम्ही वापरायला चालू केल्यानंतर जेव्हा पिंपल्स कमी येतील तेव्हा त्याचं तसं ड्युरेशनसुद्धा कमी करा. म्हणजे जर दिवसातून 2 वेळा वापरताय तर मग ते एकदा करा, त्याच्यानंतर तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा करू शकता, कारण जर कंटिन्युअसली सतत वापरलं तर मग त्याचा रेझिस्टन्स येऊ शकतो. पिंपल्सवरती खूप छान असं फायदेशीर असणारं AcneStar gel ह्याच्याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.